आज दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान माझे मित्र त्यांचा मला कॉल आला होता की माझ्या नातेवाईकांना रुग्णवाहिकेतून सांगली सिव्हिलला नेत आहे, तरी तुम्ही मला सांगली सिव्हिलमध्ये मदत करा. मदत करण्यासाठी मी सांगली सिव्हिलमध्ये गेलो असता एकशे आठमधून रुग्ण सिव्हिलमध्ये नेत असताना रुग्णावर कोणताही प्राथमिक उपचार न करता डॉक्टरांनी परस्पर रुग्णवाहिकेतून डॉक्टर रुग्णाला हॉस्पिटलमध्ये नेऊन हॉस्पिटलमध्ये त्याला उपचार देण्यास सुरुवात केली. माझ्या माझ्या मित्रांनी मला माहिती दिली की माझ्या नातेवाईकांना एकशे आठमध्ये उपचार कोणतेही उपचार करण्यात आलेले नाही. त्या संदर्भात आम्ही एकशे आठचे एकशे आठचे डॉक्टर आणि इतर कर्मचारी यांना विचारणा केली असता त्याने आम्हाला सदरची घटनेची उडवाउडवीची उत्तरं दिली. ही उत्तरे दिल्यानंतर आम्ही एकशे आठचे डॉक्टर आणि कर्मचारी यांना तात्काळ सांगली जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्याकडे घेऊन गेलो असता विक्रम कदम यांना हा झालेला सर्व प्रकार त्यांच त्यांना सांगितला. प्रकार सांगितल्यानंतर त्यांनी आम्हाला उडवाउडवीची स्पष्ट उत्तरे दिलेली आहेत. त्यानंतर आम्ही एकशे आठचे कर्मचारी आणि त्यांचे फॅसिलिटी मॅनेजर घेऊन एकशे आठमध्ये व्हिजिट केले असता पूर्ण रुग्णवाहिकेतील एकशे आठ रुग्णवाहिकेतील पूर्ण इन्स्ट्रुमेंट वापरण्यायोग्य नाहीत असे आढळून आलेले आहे. तसेच रुग्णवाहिकेतील ए सी आणि इतर अन्य defibrillator, E C G monitor व अन्य स्टेथोस्कोप वगैरे जे काही लागत असेल प्रथम उपचार तेही पूर्ण मेंटेनन्स केलेला नाही. पूर्ण आम्ही रजिस्टर वगैरे बघितलेले आहेत, ते रजिस्टर एकही मेंटेन केलेलं नाही आहे. सदरची घटना ही गंभीर बाब असून डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी या घटनेची गंभीर दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आम्ही जिल्हाधिकारी साहेबांकडे एकशे आठची आणि जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रम कदम यांची तक्रार करणार आहोत. सदर आमच्या मित्राच्या नातेवाईकाला जर एकशे आठ रुग्णवाहिकेमध्ये डॉक्टरांनी योग्य ते उपचार दिले असते तर माझ्या मित्राच्या नातेवाईकावर आज ही वेळ आली नसती. आज आम्ही सांगली सिव्हिलमधून त्यांचा रुग्ण घेऊन आम्ही इतर शा शासकीय रुग्णालयातून डामा डिस्चार्ज घेऊन आम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये दाखल केलेला आहे. सद सदरचा रुग्ण हा आत्ता स्थिर असून त्याची प्रकृती चिंताजनक वगैरे काही नाही आहे. डॉक्टरांनी आत्ता त्याच्यावर उपचार चालू केलेले आहेत. पण हेच जर उपचार एकशे आठ रुग्णवाहिकेत केले असता तर रुग्णावर अशी परिस्थिती आलीच नसती. तरी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी तात्काळ एकशे आठचे जे फॅसिलिटी मॅनेजर डॉक्टर आहेत त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहोत.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.